नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खोकसा, कोटखांब, कामोद परिसरामध्ये नागझरी, सरी, बोरझर, करंजी, बुद्रुक आदी गावांमध्ये जंगलातून मोठे गूढ आवाज येत असल्याने या भागातील ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. रात्री अनेक ग्रामस्थ आपले लहान लेकरांसह घरात न थांबता रस्त्यावर उशिरापर्यंत बसून राहिले. भूकंप होतो की काय अशी भीती त्यांना जाणवू लागली. गेल्या महिन्याभरापासून या परिसरामध्ये मोठे ब्लास्ट होण्याचे गूढ आवाज येतो, तसेच धरती कंप होत असल्याचे या परिसरातील ग्रामस्थांना जाणवू लागल्याने परिसरातील ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. खोकसा गावातील अनुदानित आश्रमशाळेतील विद्यार्थी बुधवारी संध्याकाळपासून रात्री उशिरापर्यंत बाहेरच थांबलेले दिसून आले. काल रात्री कंपाचा विस्फोटक गूढ आवाज वाढल्याने विद्यार्थ्यांसह शिक्षक, संस्थाचालक भयभीत झाल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या प्रश्नाने विद्यार्थ्यांना बाहेरच ठेवले. या संदर्भात आदिवासी विकास विभागाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रकाश वसावे, त्यानंतर विसरवाडी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे हे आत्मान नागरिकांच्या मनातील भीती दूर केली असून कुठेही भूकंप झाला नसल्याचे त्यांनी सांगितलं. त्यावर नवापूर तहसीलदार उशिराने 11:45 वाजे सुमारास या ठिकाणी दाखल झाले आणि कुठेही भूकंपाची नोंद झाली नाही असा त्यांनी नागरिकांना माहिती दिली. परंतु या नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सावदा भूकंप केंद्राच्या ठिकाणी दोन वेळा 1.2, 1.4 रिश्टर स्केल असे भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याची नोंद झाल्याची दिलीप जाधव यांनी माहिती दिली. परंतु तहसीलदारांनी या नोंदीचा खुलासाला दुजोरा दिला नाही. मात्र शहादा तालुक्यातील सावदा भूकंप केंद्राच्या माध्यमातून दूरध्वनीद्वारे सांगितले की गुजरात महाराष्ट्र सीमावर्ती भागात उकई नवापूर दरम्यान हे धक्के जाणवल्याची माहिती त्यांनी दिली आहे. परंतु नवापूर तहसीलदारांना याबद्दल कुठलीही माहिती नसल्याने त्यांनी नवापूर तालुक्यात भूकंप तरंग निर्माण झालेच नाही अशी माहिती दिली आहे.
में गाँव में दौड़ती है।
हाँ, आजू.
काय है बीते है ते आखिर तो भैरत है.
काय करा जोजे पासे?
काय तुमन काय कहत होएगा.
मी सुनील गावित, खोकसा गावाचा पोलीस पाटील आहे. महिन्यापूर्वीपासून गावामध्ये भूकंपासारखे धक्के जाणवत आहे आणि काल रात्रीपासून 6:30पासून जास्त मोठे धक्के जाणवू लागले, ब्लास्टसारखे, आणि जमीन पण हादरायची, घरे हादरली आणि आवाज पण यायचा पत्र्यांचा असा आवाज आला आहे. आणि लगेच मी प्रशासनाला कळवलं, विसरवाडी पोलीस स्टेशनला कळवलं आणि त्यांनी तहसील ऑफिसला कळवलं आणि आले रात्री उशिरापर्यंत, 12, 11:45पर्यंत आले तहसीलदार साहेब. त्यांनी लोकांचं मन समाधान केलं आहे. तरी पण प्रशासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे या गोष्टीकडे. उद्या उठून काही हादसा व्हायला नको म्हणून प्रशासनाने या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं. कलेक्टर साहेबांना पण कळवावं आणि त्यांनी पण येऊन या गोष्टीची दखल घ्यावी. आणि लगेच आता ते Nashik हून जे चेकिंगवाले साहेब येणार आहेत ते सोमवारी येणार आहेत सांगतात, तोपर्यंत का आम्ही वाट पाहत बसू का? काही एखादा हादसा होईल तोपर्यंत आम्ही वाट पाहत बसू? गावामध्ये सगळ्या लोकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे, तरी या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन
रात्री काय परिस्थिती असते तुमच्या गावात?
रात्री भीतीचं वातावरण असतं. जेव्हा तो आवाज येईल आणि घर जमीन हादरते, एखादं घर पडेल काय म्हणून सगळे लेकरे बाळ घेऊन रस्त्यावर बसून राहतात बाहेर. म्हणजे आताच आवाज येईल तर घर पडेल का काय अशी भीती वाटते, म्हणून लोक घरामध्ये झोपत नाही, बाहेर थांबतात.
काम करावं. इंडियन ऑइलच्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे, काही शंका कुशंका निर्माण होतात, परंतु तिथेच सुद्धा आम्ही सूचना दिलेली आहे की तात्पुरतं 2-3 दिवस अधिकारी येत नाही तोपर्यंत आपला जो इंडियन ऑइलचा पाईपलाईन गॅस आहे ती सुद्धा बंद ठेवावी. आणि सर्व नागरिकांना परत एकदा विनंती करतो की कोणीही आपण भीतीच्या वातावरणात राहू नये. नेहमी आपण सतत जे जसे ज्या राहतो तसं राहावं, एवढंच मी सांगू इच्छितो.
दादा, भूकंपाची नोंद झाली का? काय तुम्हाला प्रशासनाने माहिती दिली का?
भूकंपाची नोंद तर झालेली नाही आहे. भूकंप हा जेव्हा होतो त्यांचं प्रशासनाला एवढं सांगितलं की जे पाण्याचं प्रमाण आपल्या तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि त्याच्यामुळे जे पाणी जमिनीत गेलेलं आहे तिथे जमिनीच्या खाली एअर बबल तयार झालेलं आहे आणि एअर बबल तयार झाल्यानंतर जेव्हा पहाडातून पाणी येतं किंवा आजूबाजूमध्ये जातं तेव्हा ते बबल फुटत असतात आणि कुठे म्हणजे जिथे आजूबाजूला कुठे जे ज्या ठिकाणी बबल तयार झाले असतील ते बबल फुटतं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तरी आम्ही सुद्धा आज सकाळी मेरीच्या अधिकाऱ्यांशी बोलणं केलं आणि त्यांचं पथक हे सोमवारी दाखल होणार आहे.
दादा, नंदुरबार जिल्ह्यातील सावडदे येथे भूकंप मापक केंद्र आहे, तिथं दोनदा भूकंप झाल्याची नोंद झाली आहे काल रात्री.
होय हो. आताच मग असं असेल तर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांशी मोबाईलद्वारा, फोनद्वारा आणि प्रत्यक्ष मी नंदुरबारला जाणार आहे, चर्चा करणार आहे. तिथून सुद्धा आपण पथक त्यांच्या त्यांच्या कानावर टाकून पथक आपण त्वरित मागून घेऊ.
Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नवापूर.